नमस्कार मित्रांनो, आज आपण सार्वजनिक वाचनालय कसे स्थापन करावे याबद्दल माहिती घेणार आहोत. सार्वजनिक वाचनालय स्थापन करण्याची संपूर्ण प्रक्रिया, त्याला कोणती कागदपत्रे लागतात, त्यासंबंधीची सर्व अटी शर्तींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहोत. याविषयी चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत advocate Ritesh Sutar sir. Advocate Ritesh Sutar sir हे सातारा धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदणी सल्लागार म्हणून काम करतात. आज ते आपल्याला या विषयावर संपूर्ण माहिती देणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
स्वागत आहे सर तुमच्या आमच्या चॅनलवर. सगळ्यात महत्त्वाचा आधीचा प्रश्न म्हणजे सार्वजनिक वाचनालय म्हणजे काय व ते कसे स्थापन केले जाते?
प्रत्येक गावागावामध्ये बघा सार्वजनिक वाचनालय असतं, जिथे की लोक पेपर वाचण्यासाठी जातात, काही पुस्तकं वाचण्यासाठी जातात किंवा काही ठिकाणी ग्रंथालय असतात. त्या ग्रंथालयांमध्ये लोक विविध प्रकारचे ग्रंथ वाचण्यासाठी जातात किंवा जे काही तिथं वाचन साहित्य उपलब्ध असेल, मराठी वाङ्मय असेल किंवा इतर भाषिक जे काही पुस्तकं असतील, याच्या वाचनासाठी लोक तिथं नेहमी जात असतात. तर त्याला आपण म्हणतो सार्वजनिक वाचनालय किंवा ग्रंथालय. सार्वजनिक वाचनालय हे प्रत्येक गावामध्ये आपल्याला आढळून येतं.
सार्वजनिक वाचनालय ते कोण स्थापन करू शकते?
जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, प्रत्येक गावामध्ये एक सार्वजनिक वाचनालय असतं. त्या पद्धतीने प्रत्येक गावामध्ये व्यक्तींचा समूह म्हणजे कमीत कमी 7 व्यक्ती एकत्र येऊन हे सार्वजनिक वाचनालयाची स्थापना करू शकतात.
आणि या सार्वजनिक वाचनालय स्थापन करण्याची परवानगी म्हणजे परमिशन कुठून घ्यावी लागते?
जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्ही हे सार्वजनिक वाचनालय नोंदणीकृत करून घेऊ शकता आणि याच्या माध्यमातून तुम्हाला नोंदणी सर्टिफिकेट मिळू शकतं.
या परवानगीसाठी कोणते कागदपत्र असणे महत्वाचे आहे?
जसं मी आता तुम्हाला सांगितलं, कमीत कमी 7 लोक एकत्र येऊन हे सार्वजनिक वाचनालय सुरू करू शकतात. तर यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्र म्हणजे सर्वप्रथम या 7 लोकांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याचबरोबर त्यांचा मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस आणि तो काय व्यवसाय करत असतील तो व्यवसायाचा त्यांचे डिटेल्स, या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत. हे बेसिक डॉक्युमेंट झाले. त्याचबरोबर धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये ज्यावेळेला आपण नोंदणी करत असतो त्यावेळेला 2 प्रतीमध्ये आपल्याला प्रस्ताव सादर करावा लागतो आणि हा प्रस्ताव सादर केल्यानंतर यातील एक प्रस्ताव हा आपल्याला ऑनलाईन पद्धतीने दाखल करायला लागतो आणि हे दाखल झाल्यानंतर आपण ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीनं हे रजिस्ट्रेशन मिळवू शकतो.
तर ज्याप्रमाणे आपण सेवाभावी संस्था स्थापन करताना काही उद्दिष्ट ठरवत असतो आणि तसा प्रस्ताव देत असतो, तसेच सार्वजनिक वाचनालय सुरू करतानाही अशा प्रकारची प्रक्रिया पूर्ण करावी लागते.
हां, जसं की आपण सार्वजनिक वाचनालय हे कुठल्या ना कुठल्या तरी पर्पजसाठी ओपन करत असतो, मग त्याच्यामध्ये त्याची ध्येय उद्दिष्ट ठरलेली असतात. मग त्यामध्ये तुमचं वाचन साहित्य उपलब्ध करून देणं असेल, विविध प्रकारचे ग्रंथ भांडार उपलब्ध करून देणं असेल, विविध प्रकारचं भाषिक ग्रंथ असतील ते उपलब्ध करून देणं असेल, त्याचबरोबर वृत्तपत्र असतील, वृत्तांक असतील, हे उपलब्ध करून देणं असेल, मासिक उपलब्ध करून देणं असेल, या सर्व गोष्टी हे सार्वजनिक वाचनालयाच्या उद्दिष्टांमध्ये मोडतात.
सर, आता आमच्या प्रेक्षकांना जर तुम्ही स्टेप बाय स्टेप प्रक्रिया सांगितली सार्वजनिक वाचनालय नोंद करण्याची, तर आमच्या प्रेक्षकांना समजण्यास ते सोपं जाईल.
सार्वजनिक वाचनालय ज्यावेळेला आपण स्थापन करत असतो त्यावेळेला सर्वप्रथम आपल्याला नोंदणीपूर्व सभा घ्यावी लागते. या नोंदणीपूर्व सभेमध्ये या सार्वजनिक वाचनालयामध्ये किती लोक असणार, ते पदाधिकारी म्हणून कुठली कुठली लोक काय काय काम करणार, त्याचबरोबर याची सभासदत्वाची तरतूद कशी असणार, त्यासाठी सभासदत्व फी किती आकारली जाणार, त्याचबरोबर याचं बँकिंग डिटेल म्हणजेच बँक अकाउंट ओपन केल्यानंतर ते कसं चालणार, याबाबतची सर्व माहिती ही आपल्याला त्या इतिवृत्तामध्ये घ्यावी लागते. त्याचबरोबर ही सभा झाल्यानंतर आपल्याला प्रस्ताव तयार करावा लागतो. त्या प्रस्तावामध्ये उद्दिष्ट आणि नियम नियमावली या गोष्टींची आपल्याला पूर्तता करावी लागते आणि ती पूर्तता झाल्यानंतर आपण सर्व सभासदांच्या सह्या त्या प्रस्तावावरती घेऊन हा प्रस्ताव ऑनलाईन पद्धतीने दाखल करायचा असतो. ऑनलाईन पद्धतीने प्रस्ताव दाखल झाल्यानंतर तो ऑफलाईन स्वरूपात आपण धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन सबमिट करायचा असतो आणि त्यानंतर जी कुठची आपल्याला पहिली तारीख मिळेल त्या तारखेमध्ये ज्या त्या क्लर्कमार्फत ही आपल्या प्रस्तावाची छाननी केली जाते आणि छाननीनंतर आपल्याला रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळून जातं.
तुम्ही आता ही प्रक्रिया सांगितली, त्यामध्ये जे सार्वजनिक वाचनालय सभासद असणार त्यांचे काय वेगवेगळे प्रकार आहेत का?
याच्यामध्ये प्रामुख्यानं सभासदत्वाचे दोन प्रकार पडतात. एक आजीव सभासद आणि दुसरा आहे तो वार्षिक सभासद. मग ज्या पद्धतीने संस्थेच्या नियम नियमावलीमध्ये आपण आजीव सभासदाला किती पैसे ठेवणार आणि वार्षिक सभासदांना किती पैसे ठेवणार त्यावरती सभासदत्वाचं सर्व गोष्टी अवलंबून असतात, ज्यामध्ये तुम्ही त्या त्या पद्धतीने फी आकारून सभासद करून घेऊ शकता.
तर अनेकांना त्यांची सार्वजनिक वाचनालय स्थापन करताना अनेक अडचणी येत असतात. या अडचणी जर ते तुमच्याकडे घेऊन आले तर तुम्ही त्यांना मदत करू शकता का?
कुठच्याही व्यक्ती असोत ज्यांना सार्वजनिक वाचनालय किंवा ग्रंथालय स्थापन करताना जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही आमच्या ऑफिसला येऊन आमच्याशी भेटून सर्व गोष्टींची माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर मोबाईल नंबरद्वारे आपण आमच्याशी संपर्क साधून तुमचे जर काय प्रश्न असतील तर त्यासाठी तुम्ही सोल्युशन मिळवू शकता.
धन्यवाद सर, आपण आलात आणि आमच्या प्रेक्षकांना अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती दिली. अशाच प्रकारे आमच्या स्टुडिओमध्ये येत राहावं, आमच्या प्रेक्षकांना माहिती देत जा. कोणी प्रेक्षकांनी जर कमेंटमध्ये एखादा प्रश्न या सार्वजनिक वाचनालयाबद्दल विचारला तर आम्ही पुन्हा तुमच्याकडे येऊ आणि पुन्हा हा व्हिडिओ करू. धन्यवाद.
धन्यवाद.